अठ्ठेचाळीस तासात मृतकाच्या कुटुंबियांना आर्थिक मदत. आमदार संजय पुराम यांच्या हस्ते चार लक्ष रुपयाचे धनादेश वितरण. आमगाव कालेमाती येथे दिनांक सत्तावीस मे रोजी वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने सर्वसामान्यांची एकच तारांबळ उडाली असता तालुक्यातील कालेमाती येथे सायंकाळी सहाच्या सुमारास अंगावर वीज पडल्याने एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. सतीश रामकृष्ण फुंडे वय वर्ष पचपन यांची मृत्यू झाली. या घटनेची दखल घेत आमदार संजय पुराम व तहसीलदार मोनिका कांबळे, नायब तहसीलदार सतीश वेलादी यांनी दिनांक तीस मे रोजी आमगाव तालुक्यातील कालेमाती येथे मृतकाच्या घरी भेट देऊन मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत चार लक्ष रुपयाचे धनादेश मृतकाच्या पत्नी यांच्या नावे दिले असून यावेळी मृतकाच्या कुटुंबातील मृतकाची पत्नी प्रमिला सतीश फुंडे, मुलगी श्वेता फुंडे व मुलगा लोकेश फुंडे यांनी धनादेश स्वीकार करत आमदार संजय पुराम व प्रशासनाचे आभार व्यक्त केले. यावेळी सेवा सहकारी संस्थेचे संचालक राजीव फुंडे, अध्यक्ष युवराज पटले, शंकर रहांगडाले, किशोर भाजीपाले, महसूल अधिकारी पल्लवी लाडे, सहाय्यक पी सी बावणे, सुनील फुंडे, मुरली भुते, गीता फुंडे, अनुसया मेंढे, ललित फुंडे, कृष्णा चुटे, माणिक रहांगडाले उपस्थित होते.
सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान आमच्या शेतामध्येच माझे भाऊ शेतीचे काम करीत होता आणि जनावरेही राखत होते. तेव्हा अचानक विजांचा कडकडाट झाला आणि ते वीज त्या आंब्याच्या झाडावर पडली आणि त्यांच्या सॉक आणि त्यांच्या शरीरावर जखमा झाल्या आणि ते त्याच ठिकाणी लथपथ होऊन ते मृत्युमुखी पडले. त्यानंतर सगळी प्रक्रिया पोलीस प्रक्रिया करून पंचनामा आणि त्यानंतर पोस्टमार्टम करण्यात आलं. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी त्यांचं अंत्यसंस्कार होऊन काल मला आमदार संजय पुराम यांचं फोन आलं की आम्ही भेट द्यायला येत आहोत. तर आज इथं भेट त्या तीस तारखेला त्यांनी आज इथं भेट दिली. माननीय तहसीलदार मॅडम कांबळे मॅडम, त्याचप्रमाणे संजयजी आमदार संजयजी पुराम, युवराज भाऊ पटले, त्याचप्रमाणे गणमान्य प्रतिष्ठित व्यक्ती इथं आले आहेत, प्रभारी प्रशासकीय अधिकारी आलेले आहेत, नायब तहसीलदार वेलादी साहेब आहेत. त्यांनी माझ्या वहिनीला आज मुख्यमंत्री सहायता निधी आणि ह्या वीज जी पडली त्यानिमित्त जे काही शासनाची जे सहाय्यता असते, आर्थिक सहाय्यता त्यांनी पा चार लाखाचा एक चेक दिलं आणि ह्यामुळे आज आम्ही संजय पुराम आणि शासनाचं धन्यवाद आणि आभारी आहोत.
तीन चार दिवसाच्या अगोदर मी मुंबईमध्ये असताना कालीमाटी या ठिकाणी फुंडेजींच्या शेतामध्ये ते शेतात काम करत असताना त्यांच्यावर अचानक वीज पडली आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर शासनाकडून कुठल्या प्रकारची मदत मिळाली किंवा नाही याची मी चौकशी केली असता मला समजलं की अजूनपर्यंत त्यांना मदत मिळालेली नाही. म्हणून आजच माननीय जिल्हाधिकारी, माननीय एस डी ओ देवरी, माननीय तहसीलदार यांच्याशी संपर्क करून आपण मृत कुटुंबियांना आजच्याच शासनाद्वारे जो आपल्याला जो मदत दिल्या जातो तो आपण तात्काळ द्यावा आणि तशा प्रकारचा नियम आहे. अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्या कुटुंबियांना मदत द्यावा लागतो आणि त्याप्रकारे चार लक्ष रुपयाचा चेक आज प्रत्यक्ष मी आणि तहसीलदार आणि त्यांची पूर्ण टीम यांच्या उपस्थितीमध्ये आज फुंडे परिवाराला मदत शासनाकडून चार लाखाच्या देण्यात आलेला आहे.
सत्तावीस मे रोजी संध्याकाळी सायंकाळी साडेसहा वाजता तलाठ्यांचा मेसेज आला की फुंडे जे आहे या, या गावचे रहिवासी, त्यांच्या अंगावरती वीज पडून त्यांचा मृत्यू झाला, आकस्मिक मृत्यू त्यांचा झालेला आहे. आणि आपल्या प्रशासनाकडून, शासनाकडनं अशा जर आपत नैसर्गिक आपत्तीमुळे एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला आपण अठ्ठेचाळीस तासाच्या आत जो काही आहे निधी आपण तो उपलब्ध करून देतो आणि तो निधी आपण जो निगेटिव्ह ग्रँटमधनं काढतो. तसं मला आमदार साहेबांचा सकाळी कॉल आला की आपण आजच त्यांच्या घरी जाऊन आपण त्यांना तो जो काही चेक आहे, त्यांच्या ज्या पत्नी आहेत, त्या मयत झाल्या त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांना आपण आजच ती लाभ देऊयात. तर त्या अनुषंगाने आम्ही आज आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या ज्या मिसेस आहेत प्रमिलाताई यांच्या नावाने आपण तो चेक त्यांना दिलेला आहे, जेणेकरून त्यांना त्यांच्या कुटुंबाला जे काही लाभ लाभ आहे तो तात्काळ मिळावा.